सरस्वती विद्यामंदिर लासलगाव शाळेत भव्य पालक मेळाव्याचे आयोजन. सरस्वती विद्यामंदिर व मातोश्री निर्मला माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या पालक मेळाव्यास प्रमुख अतिथी म्हणून दैनिक दिव्य मराठीच्या निवासी संपादक दीप्ती राऊत, नाशिकच्या योगाचार्य डॉक्टर प्रज्ञा पाटील व इंडियन कम्युनिटी स्कूल कुवेतचे प्राचार्य के जी शिरसाट उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान लासलगाव विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष जगदीश होळकर यांनी भूषविले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रास्ताविकातून मुख्याध्यापक भीमराव शिंदे यांनी शाळेतील विविध उपक्रमांची माहिती देत शाळेच्या प्रगतीचा आढावा मांडला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी के जी शिरसाट यांनी आपल्या मनोगतात बालकाच्या जडणघडणीत शाळेबरोबरच पालकाची भूमिका महत्त्वपूर्ण असते, संस्कारक्षम मुले घडविण्यासाठी शिक्षक व पालकांनी प्रयत्न करावे असे आवाहन केले. प्रमुख अतिथी डॉक्टर प्रज्ञा पाटील यांनी आपल्या मनोगतातून निरोगी जीवनासाठी योगाचे आपल्या जीवनात महत्त्वपूर्ण स्थान आहे, सर्वांनी स्वतःचे आरोग्य स्वतःची जबाबदारी आहे हे समजून नियमित योगासने करावी असा सल्ला उपस्थित पालकांना दिला. दिव्य मराठीच्या संपादक दीप्ती राऊत यांनी आपल्या मनोगतातून शाळेत राबविल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांचे, गुणवंत विद्यार्थ्यांचे व उपक्रमशील शिक्षकांचे कौतुक करत पाल्याप्रती आईवडिलांच्या जबाबदाऱ्या समजावून सांगितल्या. अध्यक्षीय भाषणातून संस्थेचे अध्यक्ष जगदीश होळकर यांनी पालकांना येणाऱ्या समस्यांचा मागोवा घेत त्या पूर्ण करण्याचे आश्वासन देत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी शालेय शिस्त, संस्कृती, संस्कार, स्वच्छता व निरोगी आरोग्य महत्त्वपूर्ण घटक आहेत असे आवाहन पालकांना केले. या प्रसंगी पालक कोमल आढाव, दीपक जाधव, गीता खोसे, सचिन विश्वंभर, सोनाली जाधव, लीला जाधव, विनोद पवार, ज्ञानेश्वर जाधव यांनी आपल्या पाल्याच्या प्रगतीचा आढावा व येणाऱ्या अडचणी बा याबाबत आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी संस्थेचे उपाध्यक्ष सुलेमान मुलानी, सचिव गुणवंत होळकर, संचालक बाळासाहेब बोरसे, संगीता होळकर, डॉक्टर विकास चांदर, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
त्यांना यापुढील आयुष्य निरामय, निरोगी आणि भरभराटीचं जावो अशी आपणा सर्वांतर्फे मी या ठिकाणी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील आव्हाड यांनी केले. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी नवनाथ जिरे प्रतिनिधी.
धन्यवाद.
योगायोगाने शिंदे सरांनी मला आमंत्रित केलं आणि मला हा सगळा संवाद बघून मला खूप आनंद झाला की इतके जागरूक पालक आणि इतके द्रष्टे संस्थाचालक इथे आहेत. खरोखर शिक्षण संस्था चालवणं म्हणजे हे खूप त्यागाचं काम आहे, नाहीतर खूप मोठ्या राजकीय माणसाचं काम आहे. पण दादांचं तसं राजकीय हेतू नसून.
पालक सुद्धा भरभरून पैसे देण्यासाठी तयार होत आहेत, परंतु मराठी माध्यमाच्या माध-, माध-, बाबतीत मात्र तसं होत नाहीये. पण तुमची शाळा मात्र यासाठी एक आदर्श उदाहरण या ठिकाणी आहे की एका माता पालकाने सांगितलं की आम्ही आमच्या खिशातून पैसे द्यायला तयार आहोत, परंतु.
इकडून फॅन दिला गेला, इथून असं मांडण्यात आलं की फी जास्त घेताय, दोनशे रुपये फी जास्त घेताय. इथून असं सांगण्यात आलं की दोन हजार रुपये जास्त घ्या पण शिक्षक चांगले द्या.
त्याच्यामुळे हा अत्यंत सरस्वती विद्या मंदिरचा हा उपक्रम पुढे जाऊन मला असं वाटतं की एक नागरिक, एक मूल घडवतोय आपण, त्याच्यामध्ये सरांनी शिरसाट सरांनी जसं मांडलं की शाळा आणि पालक, शिक्षक म्हणून पालक, आपण सगळे एकत्र कसं करू शकतो हा संवाद, म्हणजे आजच्या मेळाव्यापुरताच हा संवाद न राहता दर महिन्याला तुम्ही जसं म्हणता आहे किंवा पुढे जाऊन की ह्या प्रश्नांचं नक्की पुढे काय काय होत आहे हे आपण पुढे घेऊन जाल अशी मी अपेक्षा बाळगते.
आणि शासकीय धोरण, सिलेबस, हे सगळं जे आहे ना हे एकमेकांमध्ये इंटरलिंक आहे. याच्यामधला हा चार खांबी तंबू आहे, यातला एक जरी खांब मागं पुढं झाला तरी जे काही त्याचा परिणाम, शेवटी बेनिफिशियरी कोण आहे? विद्यार्थी आहे. आपल्याला घडवायचं कोणाला आहे? विद्यार्थ्याला. आणि मग घडवण्यासाठी जे कोण तीन टूल्स आहे याचे, मग तीन लोक काम करतात एका विद्यार्थ्याला घडवण्याकरता. कोण कोण काम करतात? पालक काम करतात की मुलगा लवकर आटोपला पाहिजे, त्याची आंघोळ झाली पाहिजे, त्यांनी जेवण केलं पाहिजे, डबा बरोबर घेतला पाहिजे, शाळेत गेला पाहिजे, शाळेतून परत घरी आला पाहिजे. दुसरं मॅनेजमेंट, शिक्षक कसे असले पाहिजे, त्यांनी काय शिकवलं पाहिजे, काय शिस्त पाहिजे, शाळेची जडणघडण कशी असली पाहिजे, शाळेची पुस्तकी शिक्षणाव्यतिरिक्त आपण आणखीन काय दिलं पाहिजे, हे काही शासन सांगत नाही, ते धोरण मात्र या ठिकाणी संस्थेला ठरवावं लागतं. म्हणून आमच्या संस्थेने सरांनी सांगितलं की आम्ही संस्थेने पुस्तकी शिक्षणाव्यतिरिक्त काही गोष्टी ज्या अंगीकारलेल्या आहेत त्याच्यामध्ये शिक्षण, संस्कार, संस्कृती, स्वच्छता, आरोग्य आणि शिस्त या सगळ्या गोष्टींच्या ह्या पिलरवर ही संस्था आणि शाळा उभी आहे. म्हणून याच्यामध्ये मॅनेजमेंट सशक्त पाहिजे.